भुजबळांना कोर्टात जायचं असेल तर जरूर जा. जर हा जी आर हायकोर्टामध्ये चॅलेंज होणार असेल तर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला सुद्धा चॅलेंज करणार. जरांगे सावध झालेत, हालचालींचा अंदाज घ्या, मोठं काहीतरी घडणार आहे. मनोज जरांगेंच्या विरोधात पहिल्या आंदोलनात भुजबळ शेवटपर्यंत मैदानात राहिले, पण यावेळी जरांगे मैदानात होते आणि भुजबळ मैदान सोडून पळत होते. तोपर्यंतच जोपर्यंत सरकार काय निर्णय घेणार याचा अंदाज नव्हता. जी आर काढला, मला विश्वासात घेतलं नाही. तिकडून एकनाथ शिंदे म्हणतात विश्वासात घेऊनच जी आर काढला आणि भुजबळ सरकारला कोर्टात खेचणार, पण त्याआधी हालचाली पहा, मग लक्षात येईल नाकाबंदी कुठून कुठपर्यंत करण्यात येते. मुद्दा एक, आधी ओबीसी संघटना ऍक्टिव्ह केल्या. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर ओबीसी नेते नाराज झाले. मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. लागोलाग भुजबळ यांनी वांद्र्यात ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली. सरकारच्या निर्णयामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचण्याची शक्यता असल्यानं ओबीसी संघटना आक्रमक केल्या. दुसरा डाव खेळला गेला. जी आर काढताना विश्वासात न घेणं. छगन भुजबळ यांनी सुरुवातीच्या टप्प्यात कॅबिनेट बैठकीवरती बहिष्कार टाकून ओबीसींवर अन्याय झालाय हे अधोरेखित केलं. मंत्री राहण्यापेक्षा किंवा सत्तेपेक्षा मला ओबीसी जवळचा ही भावना आधी तयार केली आणि मग जी आर काढताना आपल्याला विश्वासात घेतलं नाही ही भावना मांडली. त्यावर सरकारला स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं आणि म्हणूनच एकनाथ शिंदे पुढे येऊन जी आर संबंधी माहिती भुजबळांना होती हे स्पष्टीकरण दिलं. तिथे भुजबळ बॅकफुटला आले. तिसरा टर्निंग पॉइंट, सरकारला कोर्टात खेचण्याची भाषा. राज्य सरकारने जारी केलेल्या हैदराबाद गॅझेटरच्या जी आर विरोधात छगन भुजबळ आक्रमक झालेत. ते सरकारला कोर्टात खेचण्याच्या तयारीत आहेत. दोन दिवसात मुंबई हायकोर्टात ते याचिका देखील दाखल करणार आहेत. गेल्या चार दिवसांपासून छगन भुजबळ यांची विविध वकिलांसोबत चर्चा सुरू आहे. न्यायालयात याचिका दाखल करण्यासाठी ओबीसी समाजाकडून कागदपत्रांची जुळणी सुरू होती. ही कागदपत्रे जमा झाल्यानंतर आता छगन भुजबळ हे न्यायालयात मराठा आरक्षणाच्या नव्या शासन आदेशाविरोधात दाद मागणार आहेत. येत्या दोन दिवसांमध्ये छगन भुजबळ हे हायकोर्टात याचिका दाखल करतील अशी माहिती मिळते. आता कोर्टात जाण्याच्या हालचाली लक्षात घेता जरांगे सावध झालेत. तिथून काय काय सूत्र हल्ली आहेत ती पण पाहूयात. एक, मराठा आरक्षणाच्या जी आर बाबत कॅव्हेट दाखल. मनोज जरांगे यांचे समर्थक गंगाधर काळकुटे यांच्याकडून सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाच्या जी आर बाबत कॅव्हेट दाखल करण्यात आले. पाच पानांचं हे कॅव्हेट आहे. मराठा समाजाची बाजू ऐकून घेतल्याशिवाय मराठा आरक्षणाबाबतचा कोणताही जी आर रद्द करू नये असं या कॅव्हेटमध्ये म्हटलंय. मराठा आरक्षण आणि हैदराबाद गॅझेटला होणारा विरोध लक्षात घेता काळकुटे यांच्या माध्यमातून हे कॅव्हेट दाखल केलं गेलंय. इथून पहिली सूत्र जरांगेंनी हरवली.
दुसरा मुद्दा, गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जरांगेंची विखे पाटलांनी घेतलेली भेट. जी आर फसवा आणि जरांगे यांचे आंदोलन गुंडाळण्यासाठी सरकारने एक कागद हाती दिला, पुढे याचे काहीही होऊ शकणार नाही अशा बातम्या जरांगे यांनी आंदोलन मागं घेतल्यानंतर पेरल्या गेल्या. दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुरुवातीपासूनच भूमिका ठाम ठेवली, यात फसवेगिरी काहीच नाही, मात्र समाधान होत नव्हतं. शेवटी विखे पाटील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जरांगेंची भेट घेण्यासाठी गेले. आंदोलन मागे घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ते तिथे पोहोचले आणि सरकार आंदोलन गुंडाळण्यासाठी नाही तर पाठपुरावा करण्यासाठी काम करतंय यावरती विश्वास पटवून दिला. चौथा मुद्दा, भाजीपाला दूध बंद. एकंदरीत जर विचार केला तर ही धमकी नाहीये. दोन महिन्यात जर हैदराबाद गॅझेटरनुसार प्रमाणपत्र मिळाले नाही, जर आम्हाला आरक्षण दिले नाही तर आम्ही मुंबईकरांचा भाजीपाला दूध बंद करू अशी धमकी मनोज जरांगे यांनी दिली आहे. तसेच हे बंद झाले की मुंबईकर काय वाळू खाणार असा सवाल केला. शिवाय आता उपोषण करणार नाही, रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा सुद्धा मनोज जरांगेंनी दिला. पुढचा मुद्दा, फसवेगिरी असेल तर सुधारित जी आर देण्याची अट. या निर्णयामुळे मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षणाचा फायदा होणार आहे. या जी आर मध्ये काही त्रुटी आढळल्यास सरकारला सुधारित जी आर काढावा लागेल असं आम्ही आधीच मान्य करून घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. मी खचणार नाही, काही चूक झाली तर आणखी लढा द्यायला तयार आहे. शिवाय आंदोलन विखे पाटील यांच्या घरासमोर होईल हे सुद्धा आधी स्पष्ट केलं होतं. हैदराबाद गॅझेटर प्रमाणे प्रमाणपत्र देण्यास सुरू करा, मनुष्यबळ द्या, अन्यथा नाही इलाज असतो वेगळा निर्णय घ्यावा लागेल, नेत्यांना आम्ही फिरू देणार नाही असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. सरकारच्या चुकांमुळे आम्हाला अडचण येऊ नये, विजय आणि पराजय पचवता आला पाहिजे, यासाठी आम्हाला आणखी मोठा आनंद आम्ही व्यक्त करू. काही लोक बिथरल्यासारखे झाले असंही मनोज जरांगेंनी सांगितलंय. हैदराबाद गॅझेटर प्रमाणे प्रमाणपत्र द्या, अन्यथा येत्या दसरा मेळाव्यास भूमिका जाहीर करावी लागेल असंही मनोज जरांगेंनी म्हटलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा डाव खेळला तो म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली काढल्या गेलेल्या जी आर ला कोर्टात चॅलेंज करणार. मनोज जरांगेंनी म्हटलंय, आत्ता काढलेला सरकारचा जो जी आर आहे त्याला जर कोर्टामध्ये तुम्ही चॅलेंज करणार असेल तर आम्हीही एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवार मुख्यमंत्री असताना काढलेल्या जी आर ला चॅलेंज करणार, ज्यामध्ये ओबीसींचं दहा टक्क्याचं आरक्षण एकोणवीस टक्क्यांवरती नेलं गेलं होतं. वेगवेगळ्या आरक्षणांमध्ये बदल झाले होते, वेगवेगळ्या आरक्षणाची टक्केवारी वाढवण्यात आली होती. तो एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर सुद्धा आम्ही कोर्टात चॅलेंज करणार असल्याचं मनोज जरांगेंनी म्हटलंय. हा सगळ्यात मोठा डाव जो आहे तो खेळला जाणार आहे. दरम्यान मराठवाडा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सुद्धा आम्ही आमदार खासदार यांना गावबंदी करणार. सतरा सप्टेंबर पर्यंतचा शेवटचा अल्टिमेटम असणार आहे. तोपर्यंत हैदराबाद गॅझेटरनुसार आम्हाला प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे, भलेही सगळे नाही पण काही प्रमाणपत्र द्यायला सुरुवात झाली पाहिजे. ही मनोज जरांगेंनी घेतलेली भूमिका लक्षात घेता आता दोन्ही बाजूंनी डाव खेळले जातात. भुजबळ नाकाबंदीच्या तयारीत आहेत तर मनोज जरांगे सुद्धा सावध पवित्र्यात आहे. हालचालींचा जसा जसा अंदाज येईल तसं तसं कळणार की नेमका डाव कोण कोणा साईडने टाकतंय. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.